नमस्कार मित्रांनो, जय shivray. माझे अनुभव या आपल्या youtube चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की छत्रपती संभाजी महाराजांनाच औरंगजेबाने एवढ्या क्रूरतेनं मारलं, त्यांच्यापूर्वी किंवा त्यांच्यानंतर अशा कोणाला मारलेलं होतं. आपण पहिल्या भागामध्ये darashikoh, त्याचा भाऊ याच्याविषयी माहिती घेतली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण shikh धर्मातील प्रसिद्ध असे नववे गुरु guru tegbahadur आणि guru govindsingh जे दहावे गुरु होऊन गेले, त्यांची दोन मुलं यांना देखील औरंगजेबानं कसं मारलं तर त्याच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. guru tegbahadur जे होते ते या पवित्र अशा shikh धर्माचे नववे गुरु होते. गुरु नानक यांच्यानंतर जर कोणी भारतभर किंवा भारतामध्ये संचार केला असेल तर ते म्हणजे guru tegbahadur. तर हरकिशन हे जे आठवे गुरु होते shikh धर्माचे, त्यांनीच सांगितलेलं होतं की हे guru tegbahadur हे जे आहेत ते पुढचे नववे गुरु असणार आहेत. तर त्यांच्याविषयी माहिती मिळाल्यानंतर ते या सुवर्ण मंदिराकडे म्हणजे अमृतसरकडे जायला निघाले, परंतु अमृतसरमध्ये त्यांना येऊ दिलं नाही. मरण ते नंतर आनंदपूर या ठिकाणी गेले. त्यांनी ते आनंदपूर म्हणून गाव वसवलं आणि ते तिथं राहू लागले. त्यानंतर धर्मप्रचार असेल किंवा जे धर्मानं आखून दिलेली कामं आहेत ते आपला काळ व्यतीत करू लागले. त्यानंतर पूर्वेकडे जावं अशी एक त्यांच्या मनामध्ये धारणा निर्माण झाल्यानंतर ते आसामकडे किंवा बंगालकडे जाण्यासाठी त्यांनी प्रस्थान ठेवलं. त्याचवेळी महत्त्वाची घटना म्हणजे या औरंगजेबाला guru tegbahadur यांच्याविषयी माहिती मिळाली आणि guru tegbahadur हे हिंदू धर्म असेल किंवा shikh धर्म असेल किंवा इस्लाम धर्म असेल या सर्वांना पवित्र मानणारे आहेत अशी त्याच्यापर्यंत माहिती गेलेली होती. त्याच्यामुळं त्यांना पूर्वेकडे प्रवास करताना पकडण्यात आलं आणि त्यां औरंगजेबासमोर उभं करण्यात आलं. त्या ठिकाणी त्यांना इस्लाम कबूल करावा किंवा इस्लामची दीक्षा घ्यावी अशी गळ घालण्यात आली, परंतु त्यांनी ती स्वीकारली नाही. त्यामुळं त्यांना शिक्षा देण्याचं ठरलं आणि शिक्षेचं फरमान देखील निघालं. सोळाशे पासष्टला जो शिवाजी महाराज आणि मिर्झा राजे जयसिंग यांच्यामध्ये तह झालेला होता पुरंदरचा, तर हे मिर्झा राजे जयसिंग यांचा मुलगा कुंवर रामसिंग, तर तो त्या ठिकाणी त्या कुंवर रामसिंगनं मध्यस्थी केली आणि या औरंगजेब बादशाला ते guru tegbahadur यांना कोणतीही शिक्षा करू नये अशी विनवणी केली आणि त्यांना आसामला घेऊन जाण्यासाठी विनंती केली. तर आसाम त्या काळामध्ये काळी जादू किंवा जादूटोणा अशाचं माहेरघर होतं आणि त्याच्यामुळं औरंगजेबाने त्यांना संमती दिली आणि अशा पद्धतीनं या रामसिंगाची नियुक्ती या बंगाल शेजारी असणाऱ्या आसाममधील कामरूप या ठिकाणी करण्यात आलेली होती. या कामरूपमध्ये येण्यासाठी रामसिंगांनी guru tegbahadur यांना विनंती केली आणि guru tegbahadur त्यांच्याबरोबर जाण्यासाठी राजी झाले. तिथून ते पुढं पुढे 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 जाऊ लागले. कानपूर, भागलपूर, पाटणा, त्यानंतर कलकत्ता आणि कामरूप अशा ठिकाणी ते गेले आणि तिथे काही काळ वास्तव्य केल्यानंतर ते पुन्हा आपल्या मूळ स्थानी आनंदपूर या ठिकाणी आले. त्यानंतरचा दुसरा महत्त्वाचा किस्सा असा होतो की ज्यामुळं या guru tegbahadur यांची हत्या करण्यात आली, तर तो म्हणजे या औरंगजेबाचा जो सरदार होता काश्मीरचा, त्यांनी त्या काश्मीरच्या लोकांवरती, हिंदू लोकांवरती इस्लाम स्वी होण्यासाठी बळजबरी करत होता आणि ही गोष्ट तेथील असणाऱ्या एका सामान्य हिंदू व्यक्तीनं guru tegbahadur यांना सांगितली. guru tegbahadur हे सर्व धर्मांना मानणारे होते आणि सर्व मानवजात ही एकच आहे असं मानणारे होते. त्याच्यामुळं काश्मीरमधील जनतेची व्यथा म्हणजे आपलीच व्यथा असं समजून त्यांनी मध्यस्थी करण्यासाठी ठरवलं आणि आपण औरंगजेबाचं मन वळवू अशासाठी ते राजी झाले. आपल्या पाच प्रमुख अनुयायांना घेऊन त्यांनी प्र-, पुन्हा प्रवास सुरू, सुरू केला dilliकडे आणि त्यांना एके ठिकाणी अटक झाली. पाच जणांपैकी दोन पुढे माहिती काढण्यासाठी गेले आणि त्यांच्याबरोबर तीन अनुयायी उरले. त्या तीन अनुयायांना आणि या guru tegbahadur यांना पकडून dilliला नेण्यात आलं आणि dilliमध्ये औरंगजेबाच्या समोर उभं करण्यात आलं. औरंगजेबानं इस्लाम कबूल करा, तुम्ही हिंदू लोकांसाठी, या ब्राह्मणांसाठी तुम्ही या ठिकाणी कशाला आलेला आहात असं तो म्हणू लागला आणि इस्लाम कबूल करा, धर्म स्वीकारा अशी तो बळजबरी करू लागला. जर इस्लाम कबूल केला नाही तर तुमची हत्या करू किंवा तुम्हाला मृत्यूदंड देऊ असं औरंगजेबानं या guru tegbahadur यांना सांगितलं. परंतु guru tegbahadur विचलित झाले नाही. त्यांनी मृत्यू कबूल केला परंतु इस्लाम धर्म स्वीकारणार नाही असं सांगितलं. त्यासाठी guru tegbahadur यांनी इस्लाम धर्म स्वीकारावा यासाठी त्यांचे जे तीन अनुयायी होते त्या तीन अनुयायांना अशी भलती शिक्षा दिली, त्याच्यामुळं कदाचित guru tegbahadur आपला निर्णय वळवतील की काय असं औरंगजेबाला वाटू लागलं. म्हणून औरंगजेबानं जे तीन अनुयायी होते, मतीदास, सतीदास आणि ज्वाला असे तीन या ठिकाणी त्याचे त्यांचे अनुयायी होते. एका अनुयायाला शिरच्छेद केला, दुसऱ्या अनुयायाला तापत्या जे तेल होतं त्या कढईमध्ये टाकून देण्यात आलं आणि तिसरा जो अनुयायी होता त्याच्या अंगाभोवती कापूस गुंडाळण्यात आला आणि त्याला आग देऊन त्याला झाडाला बांधून त्या कापसाला आग लावण्यात आली. अशा भयंकर प्रकारे या तीन अनुयायांना मारण्यात आलं. मात्र याचा कसलाही परिणाम guru tegbahadur यांच्यावर झाला नाही. guru tegbahadur हे त्या ठिकाणी जप करत बसलेले होते आणि शेवटी guru tegbahadur यांची देखील त्या ठिकाणी हत्या करण्यात आली. ही घटना सन सोळाशे पंच्याहत्तरला घडली. त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्यावरती देखील अनेक अत्याचार करण्यात आला आहे, आपण जाणतो. सोळाशे एकोणनव्वदला त्यांना देखील मारण्यात आलं, हत्या करण्यात आली. त्यानंतर सन सतराशे पाच साली गुरु गोविंद सिंगांची दोन मुलं जोरावर सिंग आणि फतेह सिंग या दोन मुलांना, अगदी कमी वयाची मुलं असून देखील औरंगजेबानं दयामाया दाखवली नाही. त्यांना देखील सुरुवातीला त्यांना भीती घालण्यात आली आणि भीतीपोटी त्यांनी इस्लाम धर्म स्वीकारावा असं सांगण्यात आलं. मात्र दोघेही लहान बालकं असून देखील त्यांनी भय घेतलं नाही आणि त्याच्यामुळं पहिल्यांदा त्यांना भिंती बांधून त्यांना मारण्याचा कट टाकला गेला. त्यामध्ये अगदी छातीपर्यंत आणि तोंडाच्या वरपर्यंत भिंती बांधून झाल्या तरी देखील ते ड दोघेही डगमगले नाही. त्यानंतर त्या भिंती पाडण्यात आल्या आणि पुन्हा एकदा त्यांच्यावरती बळजबरी करण्यात आली की तुम्ही इस्लाम धर्म स्वीकारा. परंतु लहान बालकं असून देखील त्यांनी आपल्या shikh धर्माविषयी प्रचंड आस्था बाळगली आणि कुठलाही धर्म दुसरा अन्य धर्म आपण स्वीकारणार नाही असं पुन्हा ठासून सांगितलं. त्यानंतर मात्र दुसऱ्या दिवशी या दोघांचा देखील शिरच्छेद करण्यात आला. ती घटना बारा डिसेंबर सतराशे पाच रोजी घडली. तर असा हा छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर आणि अगोदर देखील बऱ्याच लोकांवरती या औरंगजेबानं अत्याचार केलेला होता आणि त्याच्या या घटना साक्षीदार आहेत की तो खरंच क्रूर कर्मा होता आणि कुठल्याही गोष्टीचा तो अभिनिवेश बाळगत नव्हता. कुठलीही गोष्ट त्याच्यासाठी कसपटा समान होती. प्रथम स्वतःला कसं सुरक्षित करता येईल हेच तो पाहत होता. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, video शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटूयात असाच एखादा नवीन आणि ऐतिहासिक video घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय shivray, जय शंभूराजे.